आज आपण इथं आपल्या आपला बहुमूल्य वेळ आमच्यासाठी दिला त्याबद्दल Saptatara Newsतर्फे आपल्याला ही छोटीशी भेट आणि अ, योगिता साडी सेंटर यांच्यातर्फे सुद्धा आपल्याला हे एक अ, महिला दिनानिमित्त एक छोटंसं गिफ्ट.
नमस्कार, मी सौ उल्का दिनेश मालुसरे, कोरेगाव शिवसेना शहर प्रमुख, महिला आघाडी.
नमस्कार, मी डॉक्टर सौ शारदा राजन काळोखे, धन्वंतरी रुग्णालय, कोरेगाव.
आज आपण आठ मार्च जागतिक महिला दिन, त्यानिमित्त आपण आज प्रतिकूल परिस्थितीतून ज्या महिला मोठ्या पदावर कार्यरत आहेत तर त्यांचा आपण आज या महिला दिनानिमित्त एक सत्कार करून त्यांची थोडक्यात त्यांचा जीवन जीवनपट आपण म्हणूयात तर तो आपण आज सर्व महिलांसमोर आज आणणार आहोत. आणि त्यातून जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांनी त्यांचा आपण संदेश पण ऐकणार आहोत. तर आज आपण कोरेगावमधील नामांकित महिला डॉक्टर सौ शारदाताई काळोखे मॅडम यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. तर शारदाताई नमस्कार.
नमस्कार.
आज तुम तुम्हाला महिला दिनाच्या प्रथमतः तुम्हाला शुभेच्छा.
तुम्हाला.
मला एक सांगा की तुमचं बालपण कुठे गेलं?
माझं बालपण मुंबईत गेलं.
मुंबई.
मुंबईत शिकले.
तुमचं शिक्षण सगळं मुंबईमध्ये?
मुंबईत आठवीपर्यंतचं शिक्षण मुंबईत झालं.
मुंबईमध्ये झालं.
नंतर अकरावी बारावी धुळ्याला गेली.
धुळ्यात गेलं. तुमचं बालपण कसं गेलं?
बालपण आता आठवीपर्यंत वडील होते. मग त्याही वेळेला मुंबईतलं शिक्षण म्युन्सिपाल्टीच्या शाळेतच आम्ही झालं आहे. वडिलांचा पगार आई शिकवण्या वगैरे घेऊन करत होती. म्हणजे आमचं पण सगळं असं दीडशे रुपये पगारात आम्ही तीन मुलं आणि आईने त्या आईचं त्यावेळेला सपोर्ट, आई त्यावेळेची माझी जुनी अकरावी झालेली होती, त्यामुळे तिचा घरात सगळ्यांचं असं हे होतं, अभ्यास घेणं, शिकवण्या घेणं, तिचा हातभार होता. अशा परिस्थितीत आम्ही हां झालं.
म्हणजे तुमचं शिक्षण थोडक्यात प्रतिकूल परिस्थितीमध्ये गेलं.
हां
बरं. मग त्याच्यानंतर तुम्ही हे फील्ड का निवडलं, म्हणजे हे वैद्यकीय क्षेत्र का निवडलं?
हां नववीत असताना वडील दोन ते तीन दिवस फक्त तापाचं निमित्त झालं आणि वडील गेले. म्हणजे त्यांना त्यावेळेला तीन दिवस ॲडमिट होते, पण काय कारण पण कळलं नाही की तापाचं काय कारण. म्हणजे माझे वडील नुसते तापाने गेले, तीन दिवस आजारी होते आणि तीन दिवसात असं काय झालं. त्यामुळे माझ्या डोक्यात होतंच की मला काय व्हायचं आहे. मी नववीत असतानाच ठरवलं मी डॉक्टर होणार. तेव्हा माझ्या डोक्यात होतं वडिलांचं असं झाल्यामुळे डॉक्टर व्हायचं हे डोक्यात होतंच.
म्हणजे वडिलांना ताप आला ही एक
तापाला हे निमित्त झालं,
वस म्हणजे परिस्थिती तुम्हाला ह्या क्षेत्राकडं वळ वळवा वळली, म्हणजे थोडक्यात तुमचं मन वळलं त्याच्यात त्या क्षेत्राकडे.
वळवायला लागली मला. हां,
बरं बरं. आता तुम्ही कोरेगावमध्ये आज स कोरेगावमध्ये आज तुमचं नाव खूप आहे, तर तुम्ही थोडं तुमच्या हॉस्पिटलमध्ये जे पेशंट्स येतात तर त्यांच्या त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता किंवा त्यांच्याशी तुम्ही कसं रिलेशन ठेवता?
हां, आता कोरेगावमध्ये यायचं कारण जवळजवळ नव्याण्णव साली डॉक्टर कारखान्यावर आले. डॉक्टर कारखान्यात आले म्हटल्यावर मग आता आपण तिथेच आता सेटल, नोकरी करायची त्यांनी आणि मग मी पण आता डॉक्टर आहे तर मी करणार काय, म्हणून आम्ही कोरेगावात आल्यावर एखाद्या ठिकाणी असं कुठेतरी दवाखाना टाकायचा, दोन तास सकाळी दोन तास संध्याकाळी थांबायचं का कुठेतरी आधी प्रॅक्टिस करायची. तर प्रॅक्टिस करायची म्हणून मग मिलिंद शहांच्यात मी तीन वर्ष प्रॅक्टिस केली पूजा नर्सिंग होमला, पाटील हॉस्पिटलला सात वर्ष मेडिसिनचा अभ्यास पण झाला. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं एकच मुलगा होता, त्यालाही मला वेळ देता यायचा नाही. तो वेळ सगळ्या डॉक्टरांनी, आई आणि वडील ते दोन्ही काम डॉक्टरांनीच केलं.
बरं.
मग त्याचं त्याच्याकडे वेळ देता येईना, आठवीला तो गेला, म्हणून मग मी हॉस्पिटलवर, माझं हॉस्पिटल होतं पण मी जास्त जॉबवर माझं लक्ष होतं, पण त्या मुलासाठी मग मी म्हटलं आता हॉस्पिटल आणि घर एकाच ठिकाणी आपल्याला बघता येईल. मग दोन हजार सहा साली मी हॉस्पिटल सुरू केलेलं. त्याचा चांगला वा हॉस्पिटल मी दोन तीन वर्षानंतर हे केलं. मग येणाऱ्या पेशंटला पेशंटला हवं काय असतं, डॉक्टर पुढचा कसा आहे, एक वेळ त्याचं नॉलेज कमी असलं चालेल, पण डॉक्टर आपल्याशी कसे बोलतात, आपल्याला काय ट्रीटमेंट देतात हे महत्त्वाचं.
बरोबर. कसे बोलतात, बरोबर आहे. हां.
खूप नॉलेज असतं तिथे आपण खूप जास्त सांगितलं की ते कधी कधी पेशंटला पटत नाही, असं आहे.
पटत नाही, बरोबर.
मग आपण त्यांच्याच भाषेत त्यांना समजेल असं कमीत कमी ह्याच्यात, म्हणजे रिस्क आहे, रिस्क सांगायची आहे, पण ते पण त्यांना त्रास होणार नाही किंवा वाईट वाटणार नाही अशा पद्धतीने त्यांच्याशी बोलून, गोड बोलून, कधी एखाद्या पेशंटला थोडंफार रागवून आहे हे आम्हाला समजावून सांगायला लागतं.
हं. सांगायला हं.
असं पेशंट समोर आला की डॉक्टरला बघून त्यांचा निम्मा आजार गेला पाहिजे, असं पाहिजे.
गेला पाहिजे, बरोबर आहे. हं. बरोबर आहे. बरं, तुम्ही आता ह्या आधुनिक काळामध्ये तुम्ही या वैद्यकीय क्षेत्राशी काय योगदान देऊ शकता?
योगदान म्हणजे आता आम्हाला जे आहे, आमचं जे नॉलेज आहे ते आम्ही तुम्हाला देणार आहोत. म्हणजे माझ्याकडे जो पेशंट येणार आहे त्याला जशी लागेल तशी सेवा आम्ही देणार असं.
हं.
म्हणजे त्याला
बरे. हं. या क्षेत्राशी तुमची म्हणजे या क्षेत्राकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन काय आहे?
दृष्टिकोन ना, आता मी म्हणेन आता भरपूर डॉक्टर आहेत, प्रत्येकाचं मत वेगळं असतं.
हो, हो.
आपण प्रामाणिकपणे काम करायचं आहे.
हं.
जो येईल तो पेशंट पेशंट म्हणून तर येणारच आहे, पण आपण पेशंट म्हणून न बघता आपल्याच घरातली एक व्यक्ती समजून त्याला ट्रीट करणं हे महत्त्वाचं आहे.
हं. ओके. बरं. या क्षेत्रामध्ये तुम्हाला नवीन काय काय शिकायला आवडेल की त्याचा उपयोग तुम्ही रुग्णां रुग्णांबरोबर शेअर करू शकता किंवा त्यांच्यावर अंमलात आणू शकता?
नवीन येणारं जसं आहे ना, तसं ते वेळे वेळेनुसार प्रत्येकाला ॲक्सेप्ट करावं लागतं. जशा-जशा काही आहेत, आता समजा आमच्याच ह्याच्यात आहे की तुमची हॉस्पिटलमध्ये काही ह्या यंत्रणा पाहिजेत, त्या यंत्रणा पाहिजेत, जेवढ्या शक्य होतील तेवढ्या आम्ही त्या ॲक्सेप्ट करतोच. पेशंटला जितकं जास्त देता येईल तेवढं द्यायचा प्रयत्न करतो. हां.
आता तुमच्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही नवीन तंत्रज्ञान काय अ, अवलंबू शकता किंवा की ती ह्या अ, तुमच्या हॉस्पिटलमध्ये की बाबा आपण अ, आता प्रेग्नंट महिला असेल तर तिच्याशी नवीन काय तंत्रज्ञान तुम्ही हे
नवीन तंत्रज्ञान म्हटलं तर माझ्याकडे तसं पाहिलं तर एन एस टी, फक्त सोनोग्राफी सेंटर माझ्याकडे नाही, पण बाकी मग ओ टी, ऑपरेशन थिएटर आहे, डिलिव्हरी रूम्स वेगळे आहेत. आता माझं डिलिव्हरीचं हॉस्पिटल आहे, तर त्यांच्या दृष्टीने जे इथे लागतं तेवढं तर सगळं माझ्याकडे आहे.
हं.
फक्त सोनोग्राफी सेंटर नाही आणि त्याच्यामुळे इतका प्रॉब्लेम पेशंटला येत नाही की बाबा सोनोग्राफी नाही म्हणून पेशंटला त्रास झाला असं होत नाही.
नाही तर हां. हां. तुम्ही तुमच्या वैद्यकीय अ, ह्या फील्डमध्ये तुमच्या हॉस्पिटलमध्ये टीमवर्क असेल तर ती तुमची टीम तुम्ही त्यांच्याकडून कसे काम करून घेता की त्याचा उपयोग बाहेर पण अ, होऊ शकतो बाहेरच्या अ, महिलांना पण?
टीमवर्क. हां, तर टीम, माझी टीम बेस्ट आहे. म्हणजे माझा जो स्टाफ आहे तो पण असा पेशंटवर एकदम खेकसणार नाही किंवा बोलणार नाही, कारण मला स्वतःला तसं बोलायचं नसतं, त्यामुळे माझा स्टाफ पण मला तसं बोललेलं नाही चालत. त्यांच्याशी पण त्या पण गोड बोलून सगळं व्यवस्थित, आणि असं नाही की घाण केलंयस रागवणार वगैरे असं नाही, म्हणजे स्वतः करतील, त्यांना जितकं लागेल तसं स्टाफसुद्धा जेवढे जशी लागेल तशी मदत करणारा आहे.
हं. म्हणजे तुम्ही तुमच्या स्टाफशी अ, थोडक्यात घरच्याप्रमाणे अ, त्यांना वागणूक अ, म्हणजे देता, बरोबर?
अटॅच अटॅच आहे. हां. आणि नवीन येणाऱ्या ज्या काही तुमच्या शासकीय योजना असतात, म्हणजे कॅम्प वगैरे म्हणा किंवा लसीकरण वगैरे म्हणा, ते सगळं आम्ही माझ्या इथे जेवढे जमेल तेवढे मी घेतेच.
हां. हं. बरं.
कॅम्प दर महिन्याला असतो, लसीकरण दर महिन्याला असतं, शासकीय योजनानुसार महिलांना मार्गदर्शन वगैरे करतो.
आता शेवटचा प्रश्न की आज अ, या महिला दिनानिमित्त तुम्ही अ, सर्व ज महिलांना काय संदेश दे देऊ शकता?
महिलांना संदेश ना, त्यांनी स्वतः आरोग्याची स्वतःची आधी काळजी घेतला पाहिजे आणि नंतर मग फॅमिलीची तर त्यांच्यावर आहेच जबाबदारी. स्वतः त्यांनी सक्षम व्हायचं आहे, हेल्दी आणि मनाने आणि शरीराने.
हेल्दी राहायचं आहे.
हेल्दी राहायचं. बरं. तुम्ही म्हणजे समाजातील तरुण मुलींना काय संदेश देऊ शक देऊ शकता?
तरुण मुलींना आता जसं आपल्याला आधीच्या आमच्या काळात अन्न, वस्त्र, निवारा हे जसं जितकं गरजेचं होतं तितकं आत्ताच्या काळात मुलींना शिक्षण महत्त्वाचं आहे. त्या शिक्षणामुळे त्यांना पुढची पिढी त्यांच्यावरच सगळं सांभाळ करायचा आहे त्यांना आणि स्वतःच्या पायावर उभं राहणे आणि इतर महिलांना जसं त्या स्वतः पुढे गेल्या तसंच त्यांच्याबरोबर इतर महिलांनाही पुढे नेणे, प्रोत्साहन करणे, त्यांनाही पुढे आणण्याचा प्रयत्न करणे.
पुढे आणणे.
आणि माझ्याकडे आता इतक्या माझे पेशंट, काही पेशंट असे आहेत की आज मोठ्या पदावर आहेत, आज मंत्रालयात काम करतात, पी एस आय आहेत.
हां.
आज त्यांचा वैशाली रसाळ म्हणून नावासकट मी सांगू शकेल, स्वाती पाटे आहे, असे अजून माझी एक मैत्रीण, आता त्या मैत्रिणीच झालेल्या आहेत, मग ते सुवर्ण आहे, त्या पी एस आय आहेत.
बरं. हां.
म्हणजे असं ह्या पदावर तुम्ही अगदी त्या पदापर्यंत नाही, पण तुम्ही स्वतः पण काहीतरी व्हायचंय.
तुम्हाला या क्षेत्रात आव्हानात्मक काय वाटतं किंवा कोणती परिस्थिती की बाबा जी आव्हानात्मक आहे तर त्याला तुम्ही कसं सामोरे जाता?
आव्हानात्मक म्हणजे कधी कधी काय होतं, एखादा पेशंट असा इतका इमर्जन्सी येतो की त्याने कधीही रक्तलघवी तपासलेली नसते, सोनोग्राफी नसतायत आणि आठ आठ महिने संपलेले असतात. हा पे पेशंट दवाखान्यात सुद्धा गेलेला नसतो. ते पेशंट आले अचानक तर मग काय करायचं? मग असा पेशंट आम्हाला हँडल करायला फार म्हणजे सगळं हातात नसतं, सगळं करून घ्यायला वेळ जातो.
हां.
किंवा आम्ही अगदी डिलिव्हरी ऑपरेशन करतानाही कधी कुठल्या पेशंटला इमर्जन्सी येऊ शकेल हे म्हणजे मॅनेज करणं, करतो मॅनेज, पण करेपर्यंत टेन्शन असतं.
बरं. हं. बरोबर आहे. म्हणजे आपण म्हणतो पण वैद्यकीय क्षेत्रामध्ये आता हे तुमच्याकडे जर असे पेशंट आले तर ते एक खूप मोठ्या प्र प्रकारचं एक आव्हानच आहे.
आव्हानच आहे. हो.
बरोबर ना?
दिन आपण साजरी करतोय, पण महिला दिन साजरी करण्यासाठी आपल्या मागे जो मेन आहे त्याचा उल्लेख यात व्हायलाच पाहिजे. आज मी ह्या पोस्टवर जे आहे ती फक्त आणि फक्त मिस्टरांच्यामुळे आहे.
बरं. हो, ते पण आहे.
आज त्यांनी मला खूप साथ दिली. त्यांनी म्हटलं नाही तुझी ड्युटी सहाला संपली, तू ये आणि इथं स्वयंपाक कर आणि मुलाला पण खायला घाल आणि मला खायला घाल.
हं. हं.
आज त्यांनी ते केलं नाही. मी फक्त मी माझं काम केलं. डॉक्टरांनी घर सांभाळून आम्हाला सगळ्यांना सांभाळलं, मला साथ दिली, हे फार महत्त्वाचं.
हं.
त्यामुळे त्यांचं नाव मी अगदी आवर्जून सांगेन. मी कशी आहे, मी काय आहे ते त्यांनी मला म्हणजे सपोर्ट दिला, त्याच्यामुळे मी आज इथे आहे.
हां. इथे आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की आपल्याला पाठीवर को हात देणारं कोणतरी पाहिजे, थाप देणारं कोणतरी पाहिजे.
म्हणजे
बरोबर ना?
म्हणजे मी फक्त हे सगळ्याचं श्रेय, आज तुम्ही माझ्याकडे आलात, मी आज म्हणजे चांगली गावात डॉक्टर आहे म्हणून, पण ह्याचं सगळं श्रेय डॉक्टरांनाच जाणार आहे.
<laughs> बरं.
त्यांच्याशिवाय आज मी इथे शक्य नव्हतं.
बरं, आज आपण आपली इथं कोरेगावमध्ये आपल्या डॉक्टर सौ शारदा काळोखे मॅडम त्यांची आपण आज महिला दिनानिमित्त मुलाखत घेतलेली आहे. त्यांचा जीवन प्रसंग आपण आज सर्व महिलांपुढे मांडलेला आहे. तर यातून महिलांनी की त्यांच्याकडून त्यांनी जे काही संदेश दिलेत तर ते संदेश आपण सर्व महिलांनी आपण आपल्या प्र परीने अंमलात आणावेत. की त्यांनी सांगितले की आज महिला कुठल्याही क्षेत्रात कमी नाही आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये आज महिला आघाडीवर आहे. आपण म्हणतो ना की पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून महिला आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आघाडी आघाडीवर आहे. तर आपण आज आपल्या इथे कोरेगावमध्ये डॉक्टर सौ शारदा ताई सा काळोखे मॅडम आपल्याला आज महिला दिनानिमित्त त्यांनी त्यांचा वेळात वेळ काढून आपल्यासाठी आमच्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल प्रथमतः धन्यवाद मॅडम तुमचे. आणि आज महिला दिनानिमित्त आज आपण या एक महिला एका महिलेचा ज्यावेळेला सन्मान करते त्यावेळेला ती खरंच एक आपण म्हणतो की आपल्या भारताची संस्कृती ही आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणे, तर अशा प्रकारची आपली भारतीय संस्कृती आहे. त्याचप्रमाणे तसंच आपण आज आपल्या Saptatara News सन्मान करण्यात येत आहे.